shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. स्वयंपाकघरात रोज कितीतरी कामांमध्ये मीठ वापरले जाते. जेवणाची चव वाढवण्यासाठी मीठ वापरले जाते आणि ज्योतिषशास्त्रातही मिठाला खूप महत्त्व आहे. अनेक ठिकाणी दृष्ट काढण्यासाठी देखील मीठ हमखास वापरतात. शास्त्रामध्ये मिठाला चंद्र आणि शुक्राचा कारक मानण्यात आला आहे. मिठाने एखाद्या व्यक्तीच्या सर्व समस्या दूर होऊ शकतात. आर्थिक अडचणी दूर करण्यापासून ते घरगुती त्रास दूर करण्यासाठी मिठाचा वापर हा अवश्य केला जातो. वास्तुशास्त्रानुसार जर तुमची नोकरीतील प्रगती खूप दिवसापासून थांबली असेल किंवा तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढला असेल आणि यामुळे तुमच्या कुटुंबाची, तुमच्या घराची प्रगती थांबलेली असेल तर तुम्हाला तुमच्या घरातील टॉयलेटमध्ये गुपचूप टाका मूठभर मीठ आणि फक्त 30 सेकंदातच चमत्कार पहा, तुमचे आयुष्य बदलून जाईल. घरात चहूबाजूने धन, संपत्ती, पैसा येऊ लागेल. तर हे मीठ कशा पद्धतीने टाकायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या घरामध्ये सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा येते ती म्हणजे आपल्या बाथरूममधून. आपल्या बाथरूममध्ये सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा असते आणि दिवसभरामध्ये आपण अनेक वेळा बाथरूमचा दरवाजा हा उघडत असतो. अशा वेळी तिथली नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि आपल्या घरात अनेक अडचणी निर्माण व्हायला सुरुवात होते. आपल्या शास्त्रातही सांगितले जाते की बाथरूमचा दरवाजा हा जास्त काळ उघडा ठेवू नये, यामुळे घरामध्ये दोष निर्माण होतात. जसे की पहा, आपल्या घरामध्ये सर्व काही सुरळीत चालू असतं, परंतु घरामध्ये अचानक वाद व्हायला सुरुवात होते. घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होतात, घरात पैशांच्या अडचणी येतात, आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नाही किंवा आपल्या घरामध्ये आजारपण हे वाढत जाते. आपल्या घरातील सदस्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, आपली कोणतीही गोष्ट ही मनासारखी घडत नाही, घरामध्ये कुठलंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नाही. यामुळे आपल्या कुटुंबाची, मुलांची प्रगती देखील खुंटत चालत असते आणि म्हणूनच आपल्याला आपल्या घरातील टॉयलेटमध्ये एक मूठभर मीठ ठेवायचं आहे. यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, इडापिडा ही नष्ट होईल. तर तुम्ही हे मीठ आठवड्यातील कोणत्याही दिवशी ठेवू शकता. हे मीठ ठेवण्यासाठी तुम्हाला एक काचेचं भांडं घ्यायचं आहे. मग तुमच्याकडे काचेची वाटी असेल, काचेचा ग्लास असेल तर ते भांडं तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला खडे मीठ भरायचं आहे.
हा उपाय करण्यासाठी तुम्ही खडे मिठाचा जास्तीत जास्त वापर करण्याचा प्रयत्न करा, परंतु नसेल तुमच्याकडे खडे मीठ तर तुम्ही बारीक मीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. ते आपल्याला त्या काचेच्या वाटीमध्ये भरायचं आहे आणि आठवड्यातील कोणत्याही दिवशी तुम्ही ती वाटी तुमच्या बाथरूममध्ये ठेवू शकता. असं केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. दर आठवड्यातील शनिवारी तुम्हाला ते मीठ तिथेच बाथरूममध्ये टाकून पाणी ओतून द्यायचं आहे आणि पुन्हा एकदा दुसरं नवीन मीठ जे आहे तर ते तुम्हाला त्या वाटीमध्ये भरून ठेवायचं आहे. असं म्हणतात की मिठामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची सर्वात जास्त शक्ती असते आणि म्हणून आपल्या शास्त्रामध्ये असे सांगितले जाते की आपण स्वयंपाकघरामध्ये जे मीठ वापरतो तर ते देखील जास्त काळ उघडे ठेवू नये. स्वयंपाकामध्ये मीठ वापरून झाले की लगेच मिठाचा डबा बंद करून ठेवून द्यावा, जेणेकरून ते मीठ कुठलीही नकारात्मक ऊर्जा ही आकर्षित करणार नाही. कारण हे मीठ आपण खात असतो आणि जर या मिठामध्ये काही नकारात्मक ऊर्जा आकर्षित झाली तर त्याचे वाईट विपरीत परिणाम जे आहेत तर ते आपल्या शरीरावरती देखील होत असते. म्हणून मिठाचा डब्बा जो असतो तो जास्त काळ उघडा ठेवू नये. तसेच या मिठामध्ये कुठलीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू नये किंवा मिठाने कुठलीही नकारात्मक ऊर्जा आकर्षित करू नये यासाठी मिठामध्ये आवर्जून 2 लवंगा ठेवाव्या. यामुळे आपलं मीठ शुद्ध आणि पवित्र राहत असते. म्हणून जर तुमच्याही मिठाच्या डब्यामध्ये तुम्ही अजून लवंगा ठेवल्या नसेल तर त्या आवर्जून ठेवायला सुरुवात करा. त्याचबरोबर आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपण जे मीठ वापरतो तर ते देखील काचेच्याच बरणीमध्ये ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. प्लास्टिकची बरणी जी असते तर ती चुकूनही मिठासाठी वापरू नये. तसेच जर तुमच्या घरातील कोणी दीर्घकाळ आजाराने त्रस्त असेल तर तुम्ही मिठाचा उपाय हा आवर्जून करू शकता. यासाठी तुम्हाला एका काचेच्या भांड्यात मीठ ठेवायचं आहे आणि जी व्यक्ती रोगाने पीडित आहे त्या व्यक्तीच्या डोक्याशेजारी तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. ते मीठ देखील आठवड्यातून एकदा बदला आणि पुन्हा नवीन मीठ घाला. असं केल्याने त्या व्यक्तीचे आरोग्य हळूहळू सुधारताना दिसेल. तसेच आर्थिक प्रगतीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये एक उपाय सांगितला जातो. हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर तुमच्याकडे पैसा टिकत नसेल, तुमच्या हातातून जर जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होत असेल किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही भरपूर कष्ट आणि मेहनत करतायत परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल, उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नसेल तर यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला एका काचेच्या भांड्यामध्ये थोडंसं मीठ घ्यायचं आहे, त्यात 4 ते 5 लवंगा ठेवा आणि हे भांडं घराच्या कोणत्याही कोपऱ्यात ठेवा. यामुळे घराची आर्थिक प्रगती वेगाने होत जाते असे मानले जाते. म्हणून हा उपाय देखील तुम्ही आर्थिक प्रगतीसाठी आवर्जून करू शकता.
त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये मुलं असेल, सतत चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल, मुलांना वारंवार नजर लागत असेल किंवा तुमच्या घरामध्ये एखादी मोठी व्यक्ती आहे ती सुद्धा जर जास्त प्रमाणामध्ये चिडचिड करत असेल, अगदी कोणत्याही गोष्टीवरनं जास्त चिडचिड होत असेल तर तुम्हाला त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये दररोज चिमूटभर मीठ घालून आंघोळ करायची आहेत. यामुळे नकारात्मक ऊर्जा ही नक्कीच दूर होते. त्या व्यक्तीला काही नजरदोष लागलेली असेल, काही बाहेरची बाधा असेल तर ती देखील या उपायाने दूर होते आणि म्हणून तुम्ही हा एक उपाय देखील करू शकता. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार जर तुमची नोकरीतील प्रगती खूप दिवसापासून थांबली असेल, मग घरातल्या कर्त्या पुरुषाची असेल, तुमच्या मुलांची असेल, जर नोकरीतील प्रगती ही थांबलेली असेल तर घर स्वच्छ करताना पाण्यात थोडे मीठ टाका. हे काम तुम्ही रोज करावे असे नाही, तुम्ही जर आठवड्यातून एकदा किंवा दोनदा देखील केले तरीही याचा तुम्हाला खूप जास्त फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. घरात मिठाच्या पाण्याचा पोछा लावल्याने धन मिळण्याची शक्यता निर्माण होते. यासोबतच मिठाचा पोछा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. तर असा सुद्धा तुम्ही एक उपाय जो आहे तर तो करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला प्रत्येक शनिवारी आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावरून मिठाचा उतारा आवर्जून करायचा आहे, कारण प्रत्येकाला नजर बाधा जी आहे तर ती होत असते. बऱ्याच वेळा आपण घरातून बाहेर जातो, बाहेर एखाद्या ठिकाणी गेल्यानंतर ना तिथली जागा चांगली नसते आणि तिथलेच दोष जे आहेत तर ते आपल्याला लागत असतात. यामुळे आपल्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात आणि म्हणून प्रत्येक शनिवारी आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्ही एक चिमूटभर मीठ घेऊन 7 वेळा उतरवून ते पाण्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला मिठाचे आवर्जून करायचे आहेत. करून पहा, हे उपाय केल्याने त्याचा तुम्हाला खूप सकारात्मक परिणाम बघायला मिळेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.